मंडळी, ganpati बाप्पाचं एक अगदी छोटं, साधं, सोपं, सरळ स्तोत्र आहे जे घरातल्या लहान मुलांना नक्की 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 शिकवावं आणि रोज संध्याकाळी त्यांच्याकडनं नक्की म्हणून घ्यावं, त्यांच्याबरोबर स्वतः देखील म्हणावं. कोणतं आहे ते स्तोत्र आणि लहान मुलांनाच ते का शिकवायचं, त्याचा लहान मुलांना लाभ काय होतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक असे आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केले, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, कमेंट बॉक्समध्ये तुमच्यापैकी अनेक जणांनी हा प्रश्न आम्हाला खूप वेळा विचारला की घरातल्या लहान मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा त्यांचं मन खूप चंचल आहे, ते एका जागी बसून अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यासाबद्दल त्यांच्या मनामध्ये गोडी नाही. आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणाराच हा व्हिडिओ आहे. अभ्यासात मन लागावं किंवा एखादी विद्या आपल्याला अवगत व्हावी किंवा आपल्या मुलांची बुद्धी तल्लख व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर गणेशाची उपासना त्यांना लहानपणीपासून शिकवा. उपासना शिकवा म्हणजे काय, तर ganpati बाप्पाचं संकटनाशन ganesh stotra त्यांना शिकवा, रोज त्यांच्याकडनं म्हणून घ्या. ganpati बाप्पाच्या कृपेने मुलांचं मन शांत होतं, चित्त स्थिर होतं आणि त्यांचं अभ्यासात लक्ष लागतं. त्याचबरोबर बुद्धिमत्तासुद्धा चांगली होते. जर आपली बुद्धिमत्ता चांगली व्हावी असं वाटत असेल तर बुध ग्रहाची उपासना करायला सांगितली जाते आणि बुध ग्रहाची देवता सुद्धा ganpati बाप्पाच आहे. म्हणूनच गणेशाच्या उपासनेने बुद्धिमत्ता तल्लख होते, अभ्यासात मन लागतं आणि म्हणून मुलांना संकटनाशन ganesh stotra नक्की शिकवावं. आता हे जे स्तोत्र आहे त्याच्या सुरुवातीच्या दोन ओळी मी तुम्हाला म्हणून दाखवते, म्हणजे नक्की कुठलं स्तोत्र आहे ते तुमच्या लक्षात येईल. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. या त्या स्तोत्राच्या सुरुवातीच्या दोन ओळी आहेत. या स्तोत्रामध्ये ganpati बाप्पांच्या नावांचा उल्लेख आहे वेगवेगळ्या. त्याचबरोबर या स्तोत्राच्या पठणाने काय लाभ होतो असा जर प्रश्न तुमच्या पुढे येत असेल तर त्याचं उत्तर सुद्धा या स्तोत्रातच दिलेलं आहे. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्रम, मोक्षार्थी लभते गतिम. म्हणजेच जो हे ganpati stotra नित्य जपतो त्या विद्यार्थ्याला ज्ञानप्राप्ती होते, ज्याला धनाची अपेक्षा आहे त्याला धनप्राप्ती होते, ज्याला संतान प्राप्तीची अपेक्षा आहे त्याला संतान प्राप्ती होते आणि ज्याला मोक्षाची अपेक्षा आहे त्याला मोक्षाची प्राप्ती होते. म्हणजेच काय, मनोकामना पूर्ती होते, इच्छा पूर्ती होते. हे स्तोत्र जरी संस्कृत असलं तरी मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही मराठी म्हणू शकता आणि संस्कृतही म्हणू शकता. हे स्तोत्र मुलांना म्हणायला शिकवताना त्याचा अर्थ मात्र नक्की समजून सांगावा. ganpati बाप्पाच्या भक्तीची ओढ मुलांना मुळातच असते, कारण ganpati बाप्पा लहान मुलांचं आवडतं दैवत आहे आणि म्हणूनच हे स्तोत्र मुलांना नक्की शिकवावं. मुलं भक्तिभावाने म्हणतात आणि ganpati बाप्पाची कृपा मुलांवर होते.
आता जर तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की हे स्तोत्र मुलांना शिकवायचं, रोज त्यांच्याकडनं म्हणून घ्यायचं, किती वेळ लागेल, तर हे स्तोत्र म्हणायला पाच मिनिटं खूप होतात. पाच मिनिटामध्ये आरामात एकदा मुलांना चांगलं स्तोत्र म्हणता यायला लागलं की पाच मिनिटात मुलं हे स्तोत्र म्हणू शकतात. इतकं मोठं नाहीच ते, छोटंच आहे. आणि म्हणूनच मुलं रोज संध्याकाळची पाच मिनिटं काढून हे स्तोत्र म्हणू शकतील, इतकं छोटं हे स्तोत्र आहे. या स्तोत्रामध्ये नारदांनी ganpati बाप्पाची केलेली स्तुती आहे. हे स्तोत्र एकदा मुलांना चांगलं म्हणता यायला लागलं, त्यांना या स्तोत्राची गोडी लागली की मुलं रोज न चुकता ही स्तोत्र संध्याकाळच्या वेळेला देवाजवळ बसून म्हणू लागतील आणि हळूहळू त्यांचं चित्त स्थिर होईल, अभ्यासाबद्दल त्यांना प्रेम वाटू लागेल. पण या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायचा असेल तर मुलांना हे स्तोत्र नक्की शिकवावं, मुलांकडून हे स्तोत्र नक्की म्हणून घ्यावं. आणि हो, त्याचबरोबर मोठी माणसंसुद्धा हे स्तोत्र रोज म्हणू शकतात बरं का. इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे स्तोत्र रोज म्हटलात तर तुमची इच्छा पूर्ण होईल असं या स्तोत्रामध्येच सांगितलेलं आहे. या स्तोत्राचाच असा उल्लेख आहे की जी व्यक्ती ganpati स्तोत्राचा जप करते त्याला सहा महिन्याच्या आत अपेक्षित फळप्राप्ती होते किंवा एक वर्षात सिद्धी प्राप्त होते. फक्त श्रद्धा भक्तीने हे स्तोत्र म्हणायला हवं. म्हणजेच काय, तर ganpati बाप्पाचं हे ganesh stotra लहान मोठे सगळे म्हणू शकतात आणि सगळ्यांच्या उपयोगाला येणारं स्तोत्र आहे, सगळ्यांची भक्ती वाढवणारं स्तोत्र आहे. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या घरातल्या लहान मुलांना हे ganesh stotra नक्की शिकवा आणि त्यांच्याकडनं रोज म्हणून घ्या. ganpati बाप्पा मोरया.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.